ए पिवडे, खाली उतर बरं. त्या बोर्डामध्ये बोट घालते बसून बसून. काय तुझ्या हातात? ती चाप घालते हो बोर्डामध्ये. इथं घालायचं नाही. औ उतर खाली. कसे बघते बोर्डाकडं. ए बोर्डात बोट घालते होय रताळे. तुझ्याकडे ध्यानच ठेवावं लागतं का सारखं? कोण काय नाही म्हणलं गेलं की बोर्डात चालली बोट घालायला. बटनच बंद करतो. तुझं आज्यात बोट जातंय तिकडं. आता बघा मी गप्प बसतो या. तर आता हे काय करते बघा, दम टाकला म्हणून तिकडे गेली. चालायला येते म्हणलंय तुला तोंडावरच पडले. नाही बाळा, नाही बाळा, यो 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 पप्पा कसे बस आलं माझं पिल्लू. नाही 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 नाही. जा मम्मी कुठे गेली? मम्मीला हाक मार. ओ ओ नाही नाही नाही. दर चाप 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 कुठे गेला तुझा? हो हो चाप चाप. हा कच काय पप्पा? पप्पा मजा आहे का नाही पप्पाची? पप्पा मजा करतो का नाही पिवल्या? कसं असतं कसं असतं. चला चला खाली जाऊ आपण. चला चला खाली जाऊ. तुला सोडून येतो आजीकडं. चल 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 बा. चल आता तुला चाला येतं ना? पप्पाला त्रास द्यायचा नाही. तुला चालायला येतं ना? आ आता चालत जायचा. चालायला येतं म्हणजे चालायचं ना बा. पप्पाला नाही ताप द्यायचा. चल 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 बाळा चल. ओय ओय पडची पडची पडची. आले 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 आले. ये आता तूच चलत या. ओय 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 कसं चलतंय? हम्म चला.
<laughs> पॅन्ट खाली पडशील बाळा. हो हो हो, इकडं कोण आहे बघ, ये इकडं. हो ये इकडं, दाजा काम करत बसलाय.
चलो मैं एक अच्छे इंसान हूँ, मैं होता तो ऐसे कैसे देखूं अब यार.
या
क्या कर रहे हो?
या या या
अरे अच्छे से पेश गुस्सा करो.
या.
तो लगता है पर हाँ, जीत इसकी हुई.